नमस्कार मित्रांनो, माऊली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी या मालिकेच्या 5 सप्टेंबरच्या येणाऱ्या नवीन भागामध्ये आपल्यासमोर ह्या शकुंतलाची सिंधूने कुत्र्यासारखी धुलाई करताना एक क्षण डोळ्यासमोर येणार आहे. तर मित्रांनो, आता ही सिंधू सावीपर्यंत म्हणजे शकुंतलाच्या घरामध्ये सावीचा शोध घेण्यासाठी पोहोचलेली असते आणि सावीसुद्धा या सिंधूला मिळालेली असते. आता मित्रांनो, सावीची जी काही अवस्था असते ती सिंधूला काही बघवत नसते. आता ही सिंधू सावीची अशी अवस्था बघून ह्या शकुंतलाची कशा प्रकारे धुलाई करणार हे बघण्यासाठी video शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता इकडे राघव आणि सिंधूच्या हळदीची सर्व काही निर्विघ्नपणे पूजा पार पडत असते. परंतु आता सिंधूने पिंकीला हाताशी धरून सिंधू ही घराच्या बाहेर पडलेली असते आणि गोदा मावशीच्या मदतीने पिंकी ही रत्न पारख्यांच्या घरात सिंधू म्हणून नवरी बनून आलेली असते. परंतु ज्यावेळेस इकडे गोदा मावशी ही या पिंकीला नवरी म्हणून तेथे घेऊन आलेली असते त्यावेळेस पिंकीच्या डोक्यावर पदर असतो. तेव्हा राजश्री काकू आणि इकडे ही मधू दोघीजणी या पिंकीला तो डोक्यावरचा पदर बाजूला करण्यासाठी सांगतात. परंतु ही गोदा मावशी बोलते की नाही, जोपर्यंत पूजा ही पार पडत नाही तोपर्यंत नवरी मुलगी ही तिच्या चेहऱ्यावरचा पदर बाजूला करणार नाही, असे पण गोदा मावशी ही बोलते. त्यावेळेस आता रत्नाकर बोलतात की कुठल्या गुरुजींनी सांगितलं की नवरीने तिच्या चेहऱ्यावरचा पदर हा पूजा होईपर्यंत बाजूला करायचा नसतो. त्यावर गोदामावशी बोलते की आमच्या इकडचे जे गुरु आहेत ना त्यांनी सांगितलंय. नंतर इकडे मधू बोलते की अगं गोदा, आपण तर ह्या पूजेसाठी सिंधूला एक छानपैकी साडी घेतली होती ना, मग ती साडी का बरं नाही घातली सिंधूने, असेही मधू या गोदामावशीला एकावर एक प्रश्न विचारत राहते. आता ह्या राजश्रीला मधूचा खूप राग येतो. राजश्री लगेच मधूला बोलते की एका पाठोपाठ प्रश्न विचारायचं काय काम चाललं, एकतर माझ्या राघव आणि सिंधूने ह्या अगोदर खूप काही सोसलं आहे, त्यामुळे इथून पुढे त्यांच्या लग्नानंतरचे तरी क्षण सुखाचे यावेत, त्यामुळे तरी ही पूजा निर्विघ्नपणे पार पडू द्या आणि जोपर्यंत पूजा होणार नाही तोपर्यंत माझी सिंधूसुद्धा चेहऱ्यावरचा पदर बाजूला करणार नाही, असे पण आता राजश्री सर्वांना ठणकावून सांगते. त्यानंतर मित्रांनो, इकडे आता ही राजश्री गोदा मावशीला या सिंधूच्या म्हणजे पिंकीच्या जवळ बसण्यासाठी सांगते. आता तर ही सर्वांना पिंकी असते हे माहीतच नसतं, फक्त गोदा मावशीला आणि सिंधूलाच माहीत असतं की ही नवरी मुलगी पिंकी आहे म्हणून. आता इकडे पिंकी ही पाटावरती बसते, गोदा मावशी या पिंकीच्या जवळ बसते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे राघव तर खूप प्रेमाने या पिंकीकडे बघत राहतो, कारण आता राघवला पण माहीत नसतं की ही पिंकी आहे. इकडे असं बघायला मिळतं की आता ही सिंधू इकडे शकुंतलाच्या घराच्या बाहेरच्या गेटच्या जवळ आलेली असते, परंतु दोन सिक्युरिटी गार्ड हे शकुंतलाच्या घराच्या बाहेर गेटच्या जवळ लक्ष देऊनच असतात. त्याचवेळेस आता सिंधूला सुचत नाही की नेमकं काय करावं, आता कशी एंट्री करावी. आता जवळच एक दारूची बाटली पडलेली या सिंधूला दिसते. आता ह्या हुशार सिंधूने एक नवीन प्लॅन केलेला असतो. सिंधू ती दारूची बाटली उचलते आणि जोरामध्ये एका ठिकाणी फेकते. तेवढ्यामध्ये सिक्युरिटी गार्डचं लक्ष नेमकं ह्या बाजूने कुठून आवाज आलाय त्या बाजूने आता दोघी सिक्युरिटी गार्ड जातात. इकडे आता सिंधू ही तेवढ्यामध्ये इकडे ह्या शकुंतलाच्या घरामध्ये एंट्री करते. आता बिचारी आपली सावी नेमकं कोणत्या रूममध्ये असेल, इकडे तिकडे ही सिंधू या शकुंतलाच्या घरामध्ये शोध घेत असते. तेवढ्यामध्ये स्टोअर रूममध्ये सावी ही एका खुर्चीला बांधलेल्या अवस्थेमध्ये बेशुद्ध अवस्थेत सावी या सिंधूला दिसते. आता सावीची अशी अवस्था बघून सिंधूच्या मनाला खूप वाईट वाटतं, कारण सिंधू पण एक आई असते. आपल्या मुलीची अशी अवस्था बघून सिंधूला खूप वाईट वाटत असतं. सिंधू लगेच धावत पळत सावीजवळ जाते आणि सावीला बोलते की सावी बाळा, अगं मी तुझी आई आली आहे, मी तुला इथे ठेवणार नाही आहे, आता आपण इथून लवकरात लवकर जाऊया, असेही सिंधू त्या बेशुद्ध सावीशी खूप काही बोलत असते. त्यानंतर सावी तरीही काही बोलतच नसते. इकडे आता तेवढ्यामध्ये सिंधू ही सावीला आपल्या छातीशी टाळत खूप रडत असते. त्यानंतर आता तेवढ्यामध्ये तिथे आयुष येतो. तर आयुष लगेच या सिंधूला बोलतो की सिंधू मामी, आयुष लगेच सिंधूला बोलतो की सिंधू मामी तुम्ही इथे सावीजवळ कशा? आता सिंधू काही या आयुषला मी सिंधू आहे हे सिंधूला सांगायचं नसतं. तर सिंधू या आयुषला बोलते की मी कृष्णा आहे कृष्णा, मी काही सिंधू नाही आहे. त्यानंतर आता हा आयुष बोलतो की सिंधू मामी तुम्ही खोटं बोलू नका, तुम्ही जर सिंधू मामी नाही आहे मग तुम्ही सावीला तुमच्या छातीशी कवटाळत का रडत होत्या, तुमच्या चेहऱ्यावर आईच्या एक वेदना दिसत होत्या, असे आयुष या सिंधूला बोलतो. त्यानंतर सिंधू काही या आयुषला सांगायला तयारच नसते. अखेर हा आयुष खूप रिक्वेस्ट करू लागतो. आता हा आयुष या सिंधूला प्रॉमिस करतो की सिंधू मामी मी तुम्हाला सावीला इथून सोडवण्यासाठी मदत करेल. परंतु मित्रांनो तेवढ्यामध्ये ही शकुंतला आणि तिचा एक माणूस तिथे येतात. आता समोर सिंधू आणि आयुष दोघांनाही शकुंतला बघते. आता तर शकुंतला खूप भडकते. शकुंतलाला या सिंधूचा खूप राग येतो, परंतु सिंधूला काही शकुंतलाचा रागसुद्धा कमी आलेला नसतो, कारण बिचाऱ्या सावीची अवस्था फक्त या शकुंतलामुळे वाईट झालेली असते, कारण सावी अजून शुद्धीवरच नसते. आता मित्रांनो ही सिंधू मागचा पुढचा विचार न करता एक खूप मोठा दांडा आपल्या हातात घेते. आता ही शकुंतला रोडने पुढे पळू लागते. इकडे आता आयुषने सावीला आपल्याबरोबर घेतलेलं असतं. दुसरीकडे आता ही शकुंतला रोडने पळत असताना या सिंधूला बोलते, ए मुली तुला वेडबीड लागलं की काय, तू आम्हाला मारायला निघाली की काय, असे शकुंतला या सिंधूला बोलते. त्यावर सिंधू ह्या शकुंतलाला बोलते की तुम्हाला मारायला नाही निघाले, परंतु तुम्ही माझ्या सावीची अवस्था काय करून ठेवली एकदा बघा तिच्याकडे. मागचा पुढचा विचार करता ही सावीची आई सर्व काही हिशोब चुकता करणार आहे, तुझी कशी अवस्था करून ठेवते तू बघच आता, असे पण सिंधू या शकुंतलाला बोलते.
त्याचवेळेस मित्रांनो, आता आयुष व सावी तेथे जवळच असतात, तर अजूनही सावी शुद्धीवर नसते. आता ही सिंधू खूप मोठा दांडा उचलते आणि या शकुंतलाच्या डोक्यामध्ये जोरात मारते. तर आता ह्या शकुंतलाची काय अवस्था होणार, ही सिंधू आता ह्या शकुंतलाची कशी कुत्र्यासारखी धुलाई करणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.